Hello friends, me doctor Pritam Sulakhe from Nucleus I V F Pune. तुम्ही वेळोवेळी एक महाभारतातली गोष्ट ऐकली असेल, ती आहे ती अभिमन्यूची. असं म्हटलं जातं की जेव्हा अभिमन्यू सुभद्रेच्या पोटात होता तेव्हा त्यांनी जी चक्रव्यूह भेदण्याची जी कला आहे ती पोटातच तो शिक शिकून बाहेर आला होता. तर नेमकं खरंच हे असं होऊ शकतं का? तर याच्या संदर्भात काही सायंटिफिक एव्हिडन्सेस आहेत का की असं होऊ शकतं की बाळ पोटात गोष्टी ऐकू शकतं, शिकू शकतं? तर याच्याबद्दल काही आपण डिस्कशन करूया आज आणि असं पाहूया की अशा काही गोष्टी आपल्याला एक्सटर्नली करता येऊ शकतात का की ज्याच्याने बाळ पोटामध्येच आनंदी होऊ शकेल. तर पहिलं महत्वाचं त्याच्यामध्ये गोष्ट आहे ज्याला आपण म्हणतो की फूड. असं म्हटलं जातं की तुम्ही नेहमी ऐकलं असाल की जेव्हा प्रेग्नन्सी राहते तेव्हा डोहाळे लागतात वगैरे. तर हे जे काही पेशंटला म्हणजे प्रेग्नंट मदरला जे काही आवडतं ते आपण नेहमी त्यांना खायला सांगतो. असं म्हटलं जातं की जे काही प्रेग्नंट वुमेन खाते तर त्याची टेस्ट ही ॲम्निओटिक फ्लुइडमध्ये म्हणजे बाळाचं जे भोवतीचं पाणी आहे त्याच्यामध्ये येते आणि ॲज अर्ली ॲज पॉसिबल म्हणजे साधारणपणे दुसऱ्या ते तिसऱ्या महिन्यामध्ये सुद्धा बाळाला त्या ॲम्निओटिक फ्लुइडची टेस्ट कळते. त्यामुळे जर तुम्ही चांगलं खाल्लं तर बाळाला त्याचा आनंद होतो. दुसरी गोष्ट आहे बाळाला बोलणे किंवा आपण जे डिस्कशन करतो बाळासोबत, एक्सटर्नल बोलतो, हे बाळाला ऐकू जातं का? तर हो, त्याच्यामध्ये दोन कॉम्पोनंट आहेत. बाळ जेव्हा पोटात असतं तेव्हा बाळाला आईचा आवाज, जसे की आईच्या हृदयाच्या ठोक्यांचे आवाज म्हणा किंवा आई जे दुसऱ्यांशी बोलते हे आवाज, हे ॲज अर्ली ॲज अठरा आठवड्यांपर्यंत ऐकू येतं. त्याच्यानंतर एक्सटर्नल स्टिम्युलस जे असतात, जसं की आपण बाहेर बोलतो, बाबांचा आवाज बाळाला आला, तर ह्या सगळ्या गोष्टी बाळाला अठ्ठावीस आठवड्यांच्या पुढे म्हणजे साधारणपणे साडेसहा सात महिन्याच्या पुढे ऐकू येतात. पुढची गोष्ट आहे टच सेन्सेशन. तर बाळ आईचा टच ओळखू शकतो का किंवा बाबांचा टच ओळखू शकतो का? बरेच पेशंट आम्हाला सांगतात की सर आम्ही बरोबर बाळाला हात लावला की बाळ हालचाल करतं. तर डेफिनेटली हो, बाळ तुमच्या हातांचा किंवा तुमच्या पेरेंट्सचा टच ओळखू शकतो आणि हालचाल करू शकतं. हा जो टच आहे तो ॲज अर्ली ॲज आठ आठवडे म्हणजे दुसऱ्या महिन्यापासून चालू होतो, परंतु त्याला रिॲक्ट करायला साधारणपणे तिसरा ते चौथा महिना येतो, ज्याच्यामध्ये बाळ त्याला रिॲक्ट करू शकते. मग असं आणखी एक महत्वाचा प्रश्न, मग बाळाला पोटात त्रास होतो का? एक्सटर्नल स्टिम्युलाय ज्याच्याने दुखतं का? पेन सेन्सेशन असतं का? तर पेन सेन्सेशन सुरुवातीला चोवीस आठवड्यापर्यंत बाळाला नसतं. चोवीस ते अठ्ठावीस आठवड्यानंतर बाळाला सेन्सेशन पेनचं जाणवायला चालू होतं. आणखी एक स्टिम्युलाय आहे म्हणजे जसं की लाईटचं स्टिम्युलेशन, म्हणजे बाळाला लाईट दिसते का, डोळे उघडून बाळ पाहतं का? बऱ्याच वेळा पेशंट मला विचारतात की बाळ पोटात पाहू शकतं का? तर हो, ते नक्कीच पाहू शकतं. इनिशियली बाळाला लाईट चालू आहे की बंद आहे किंवा ज्याला आपण डार्क आणि लाईट हे रिफ्लेक्सेस जे आहेत ते बघू शकतं बाळ, परंतु त्याला रिॲक्ट करायला बाळाला आणखी थोडा वेळ जाऊ द्यावा लागतो, ज्याला आपण सहावा महिना किंवा सातवा महिना म्हणतो. त्याच्यानुसार बाळ सहाव्या ते सातव्या महिन्यामध्ये लाईटला रिॲक्ट करून त्याच्याकडे अप्रोच करण्याचा पण बऱ्याचदा प्रयत्न करतं. पुढची गोष्ट आहे एक्सरसाइजेस. तर एक्सरसाइजेसमध्ये जसं तुम्ही हॉर्स रायडिंग करता किंवा तुम्ही कॅमल राईड करता तेव्हा जे रॉकिंग मुवमेंट तुम्हाला आवडते तशीच मुवमेंट बाळाला पण आवडत असते. त्यामुळे तुम्ही जेव्हा जेंटल एक्सरसाइज तुमच्या बॉडीचे करता, वॉकला जाता, अशा वेळी जे रॉकिंग मुवमेंट्स होतात त्यामुळे बाळाला आनंद मिळतो. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता ज्याच्याने बाळ खुश होईल. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही काळजी घेतली पाहिजे की बाळाला या सगळ्या या कुठल्या गोष्टींचा त्रास नाही झाला पाहिजे. त्यामुळे बऱ्याचदा आपली जुनी मंडळी जे असायची ते म्हणतात की तुम्ही पोथी पुराण वाचा किंवा तुम्ही चांगल्या गोष्टी बाळाला ऐकवा किंवा तुम्ही हॉरर पिक्चर बघू नका ज्याच्यामुळे बाळा घाबरट होईल. अशा आणखी एक प्रश्न आहे जे बरेच पेशंट विचारतात की बाळ पोटामध्ये श्वास घेऊ शकतं का? तर हो, बेसिकली बाळ पोटामध्ये श्वास तर घेतं, श्वास घेण्याची मुवमेंट बाळाची होत असते, परंतु ऍक्च्युअल ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड याचं एक्सचेंज मात्र पोटात होत नाही. त्यामुळे फक्त लंग्सची मुवमेंट जी आहे ती पोटामध्ये होत असते, मात्र ऑक्सिजनेशन किंवा बाळाला रक्तपुरवठ्याच्या थ्रूच आईकडून पोहोचतं. ती प्रोसेस मात्र बाळाने पहिला श्वास जेव्हा बाळ बाहेर आल्यानंतर घेतो तेव्हा ऍक्च्युअल प्रोसेस रेस्पिरेशनची चालू होते. तर ह्या गोष्टी मेडिकल सायन्सेसने बऱ्यापैकी प्रूव्ह झालेल्या आहेत. तर अशा गोष्टींबद्दल तुमचे काही शंका असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. त्या संदर्भात क्वेरी सॉल्व्ह करण्यासाठी आमची टीम नक्की प्रयत्नशील राहील. Thank you.